त्यावेळेस आपल्या जीवनातला जो सोबती असतो ना, ज्याच्यासोबत आपण सात जन्म जीवन जगण्याची ती स्वप्न बघितलेली असतात ना, तो जर अर्ध्या रस्त्यातनं जर सोडून गेला ना, तर ते दुःख भयंकर त्रास देणार ठरत असतं, लक्षात घ्या. आणि तेच दुःख त्याच्या नशिबी आलेलं आहे आणि तो देवाला म्हणतो, काय म्हणतो आहे? आम्ही देवा तुझी केली होती आस. काय झालं रे देवा? बघ ना, एकदा बघ ना, माझ्याकडे बघ. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज रोजच्या नियमाप्रमाणे भिक्षेला निघालेले आहे आणि त्या ब्राह्मणाच्या घरासमोर ते भिक्षेला आलेले आहे. त्याने स्वामींकडे पाहिलं आणि स्वामींना त्याने सांगितलं की "हे देवा, जी माझी पत्नी दररोज तुम्हाला भिक्षा वाढायची ना, ती मला सोडून निघून गेलेली आहे हो. मला सोडून गेलेली आहे. काय करावं समजत नाही, प्रश्न पडलेला आहे. त्याच्या अंतःकरणातली जी भावना आहे ना, ती सर्वज्ञांपर्यंत पोहोचली. नामा म्हणे देवा करा माझी कीव.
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 नाही तरी जीव, नाही तरी जीव, घ्यावा माझा, घ्यावा माझा. आम्ही भिक्षा घेण्यासाठी आलेलो आहोत, आम्हाला भिक्षा नाही वाढणार. आणि जसा स्वामींचा तो शब्द कानावर पडला ना, मृत असलेली ती पत्नी जिवंत झालेली आहे, जिवंत झालेली आहे. ही जी ताकद आहे ना, ही श्रद्धेची ताकद आहे, लक्षात घ्या. आणि त्या पत्नीने हात धुतलेले आहेत, ती भाजी पोळी घेतली, भिक्षान्न घेतलेलं आहे, स्वामींजवळ आलेली आहे. स्वामींना ते भिक्षान्न ठेवलं आणि नतमस्तक झाली, पाया पडलेली आहे. नामा म्हणे देवा करा माझी कीव. नाही तरी जीव, नाही तरी जीव, घ्यावा माझा, घ्यावा माझा, तुझा माझा देवा
तुझा माझा देवा.
अशा पद्धतीने तुमच्या अंतःकरणात जर श्रद्धा असेल तर तुमची श्रद्धा नक्कीच परमेश्वरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही.